पंतप्रधान नरेंद्र मोदी ग्रामीण भारत महोत्सव दोन हजार पंचवीसचं आज उद्घाटन करणार. नवी दिल्लीत विकास कामांची पायाभरणी आणि उद्घाटन कार्यक्रमात पंतप्रधानांचा आप सरकारवर निशाणा. चीनच्या होटन प्रांतात दोन नव्या काउंटी स्थापन करण्याच्या चीनच्या घोषणेचा भारताकडून निषेध. ई पी एफ ओच्या सर्व प्रादेशिक कार्यालयांमध्ये केंद्रीकृत पेन्शन प्रणाली लागू. निवृत्तीधारकांना देशभरात कुठल्याही बँकेतून काढता येणार पेन्शन. शेतकऱ्यांना अचूक भरपाई दिली जावी यासाठी यापुढे नुकसानग्रस्त भागाची पाहणी आधुनिक उपग्रह तंत्रज्ञानाद्वारा केली जाईल, कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची माहिती. आणि बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेच्या अखेरच्या सामन्यात ऑस्ट्रेलियाच्या पहिल्या डावात आघाडीचे फलंदाज अपयशी. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी.